नमस्कार, आज आपल्यासोबत दिलीपजी आहे. ते बुधा हलवाई या सर्वात जुन्या 1956 पासून असलेल्या जिलेबीच्या दुकानाचे मालक आहेत. त्यांच्या वंश परंपरेत हा व्यवसाय चालू आहे आणि हलवाईचा व्यवसाय करत असताना अतिशय प्रसिद्ध असलेली त्यांची ही जिलेबी आहे. आणि ही जिलेबी म्हटलं तर संपूर्ण नाशिककरांना आवडणारी जिलेबी आणि नाशिककरांना आवडणाऱ्या या जिलेबीचा स्वाद घेण्यासाठी नाशिककर खूप दुरून येत असतात. आणि हा जिलेबीचा स्वाद कसा आहे हे आपण स्वतः दिलीपजी आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात. नमस्कार दिलीपजी, आपलं NavaRashtraमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
काय सांगाल, आपण 1956 पासून हा व्यवसाय करत आहात. आपल्या जिलेबीची चव अतिशय उत्कृष्ट आहे. मी आता जिलेबी खाताना जाणवतं अतिशय कुरकुरीत आणि स्वादिष्ट अशी जिलेबी आहे. काय सांगाल जिलेबीचं रहस्य आपल्या?
काही नाही, जिलेबीचं रहस्य म्हणजे ती चांगली करायची एवढंच आमच्या डोक्यात असतं. गिऱ्हाईक इतकं लांबनं लांबनं येतं तर त्यांना सगळ्यात चांगली जिलेबी कशी देता येईल हा आमच्या डोक्यामध्ये सगळ्यात मेन विषय असतो.
मेन विषय असतो.
हां.
परंतु आपली जिलेबी खाल्ल्यानंतर मी आता खातो ना तर जिभेवर टाकल्या टाकल्या विरघळून जाते. म्हणजे अतिशय मधुर आणि गोड आणि नाशिककरांच्या खूप आवडीची आहे. नाशिकच्या बाहेर देखील प्रसिद्ध आहे. तर हा व्यवसाय तुमचा कसा सुरू झाला?
नाही, हा व्यवसाय आमच्या वडिलांनी सुरू केला. वडिलांनी 1956 साली या व्यवसायाची सुरुवात केली. तर मनोहर म्हणून पहिले दुकानाचे मालक होते. मालक म्हणण्यापेक्षा दादा त्यांच्याकडे कामाला होते आणि वडील, आम्ही आमच्या वडिलांना दादा म्हणायचो.
वडील. हो.
तर त्यांनी नंतर दुकान घ्यायला मदत केली, म्हणून मग मनोहर मिठाई असं नाव दिलं गेलं.
हो.
आणि पण मग दादाच दिवसभर दुकानात असायचे, त्याच्यामुळे लोक बुधा हलवाई बुधा हलवाई या नावानेच सगळं प्रसिद्ध झालं.
प्रसिद्ध झाला. आणि तुम्ही मग सुरुवात तिथूनच केली का?
हो, आम्ही तिथनं सुरू काय व्हायचं की शाळा सुटली की लगेच दुकानात.
बरोबर.
त्याच्यामुळे मग ही जी गोष्ट आहे, तिन्ही भाऊ आम्ही राजू, वसंत आणि दिलीप तिघही जण या व्यवसायात तसं चालू.
आणि जिलेबी बरोबर आपला गुलाबजाम देखील तितकाच प्रसिद्ध आहे, त्याचं काय सांगाल?
हो, आहे. नाही, गुलाबजामचं म्हणजे आपण खव्यापासून गुलाबजाम बनवतो.
बरोबर.
तर तेही पहिल्यापासून जे आहे त्या पद्धतीने चालू आहे आणि त्याच्यात कुठली चूक करत नाही आम्ही.
चूक हा 1956 पासून आपला व्यवसाय अद्यापपर्यंत चालू आहे, त्यात कुठलीही चूक तर झालेलीच नाही हे नाशिककरांना देखील माहिती आहे.
नाही.
नाशिककरांच्या आवडीची जिलेबी खायचं म्हटलं तर बुधा हलवायांची जिलेबी खायची असं नाशिककरांच्या अचूक तोंडात नाव येत असतं.
लोक
ह्या जिलेबीमध्ये काय काय वापरलं जातं?
जिलबीमध्ये मैदा, पाक आणि तूप.
तूप. तूप कोणतं वापरलं जातं?
तूप, वनस्पती तूप.
वनस्पती तुपाच्या. आणि आपण ही जिलेबी बनवता, तुम्ही स्वतः बनवलेली कधी जिलेबी?
हो, बनवलेली आहे.
बनवलेली.
आम्हाला तिघा भावांना जिलबी येते, आमची पुढची पिढी त्यांना पण जिलबी येते.
सर्वांना जिलेबी येते, जिलेबी बनवता येते.
सर्वांना जिलबी येते. हो, बनवता येते.
गुळाच्या पाकाची वगैरे जिलेबी बनवता?
बनवतो ना आता.
बनवतात.
आता हा तो ट्रेड नवीनच चालू झालेला आहे, त्याच्यामुळे मग तशी पण आम्ही बनवायला लागलो.
आपली जिलेबी कुठे कुठे प्रसिद्ध आहे, काय सांगाल तुमच्या मते माहिती?
नाही, लोक मुंबई पुण्याला तर नेतात, पण परदेशात पण लोक घेऊन जातात.
परदेशात पण
घेऊन जातात. आणि जिलबीचं वैशिष्ट्य असं आहे की ही जिलबी कडक राहते, नरम पडत नाही आमची, कडक असते.
कडक असते. हो, ते जाणवतं, एकदम कुरकुरीत अशी तुमची जिलेबी खाण्यासाठी लागते. हे नेमकं रहस्य काय आहे याचं?
नाही, रहस्य वगैरे असं काही नाही. म्हणजे मी तुमच्यापासून काही लपून ठेवायचं असं काही भानगड नाही.
बरोबर.
चांगल्या मनाने करायची बस, एवढंच.
चांगल्या मनाने ग्राहकांना उत्कृष्ट खाऊ घालायचे.
हां, जिलबी द्यायची बस, बाकी काही नाही.
वडिलांपासून हा व्यवसाय करत आहात, तुम्ही वडिलांनी तुम्हाला शिकवले तर कशा पद्धतीने त्या काळाचा अनुभव काय सांगाल?
नाही, त्या काळाचा अनुभव म्हणजे दादा फक्त एवढंच सांगायचे की लोकांना चांगला माल दिला पाहिजे, एवढं हे रोज एक वाक्य रोज सांगायचे.
एवढंच वाक्य सांगायचं,
हां, लोकांना तुम्ही चांगलं द्या, तुम्हाला पैसे आपोआप मिळतील असं.
पैसा आपोआप मिळतो.
हां.
आताच्या या भेसळ हा प्रकार आताच्या सध्याच्या ट्रेंडमध्ये बघायला खूप मिळतो. यामध्ये आपण या स्पर्धेच्या युगात आपण 1956 पासून आता बघत आहात, तर काय वाटतं एकंदरीत हे बघितलं तर?
नाही, भेसळच्या बाबतीत आहे ना, आम्ही कुठे असं भेसळचं लक्षच देत नाही. लक्ष देत नाही म्हणजे भेसळ कशी करता हे आम्हाला माहितीच नाही.
बरोबर.
कशात काय टाकता आणि कशात काय, आम्ही कधीतरी TV बघितला की ते दिसतं हा बुवा असं अशी भेसळ केली, पण लोक भेसळ काय करता हेच विशेष आहे.
ग्राहकांना उत्कृष्ट दिलं पाहिजे असं तुमच्या वडिलांची शिकवण आहे.
हां, बस वडिलांची शिकवण.
आताच्या दिवाळीचा सण आहे, दिवाळीच्या सणावरती तुमची मिठाई तयार करण्याची लगबग सुरू आहे. काय सांगाल एकंदरीत कशा पद्धतीने हे सर्व केलं जातं आणि कशा पद्धतीने?
नाही, ही जी लगबग आहे ती खास गिरायकांसाठीच असते. आता आम्ही एक 12-15 वर्षापासून फराळाचे पदार्थ पण करतो. त्याच्यामुळे मग लोक घरी न करता आयते घेऊन जाण्याचा आमचं लोकांचा मानस असतो.
बरोबर. तुम्ही उत्कृष्ट देता म्हणून का?
हो.
आता तुम्ही सर्वच पदार्थ फराळाचं मध्ये बनवत आहात. यामध्ये गिरायकांचा या जिलेबी व्यतिरिक्त या बाकीच्यांना प्रतिसाद कसा आहे आपल्याला?
चांगला प्रतिसाद.
चांगला आहे.
हो, प्रत्येक गिराईक कसं होतं, पाव किलो जरी घ्यायचं तर खूप लांबनं गिराईक येतं.
बरोबर.
आमच्याकडे पाव किलो जिलेबी घ्यायला लोक कॅम्पवरनं येतात. मग त्या गिरायकाची पैसे मिळण्यापेक्षा त्याची काळजी घेतली गेली पाहिजे असं आमचं धोरण असतं.
आता कुठे कुठे दुकानं आपले आहे आउटलेट?
आमचं नाशिक रोडला आहे, अजून खुटवट नगरला आहे, द्वारकावर आहे, असं 4-5 शाखा आहेत.
द्वारकेवर 4-5 शाखा.
हो.
एकंदरीत जिलेबी तयार करत असतात, जिलेबी लोकांना प्रसिद्ध आवडते पण, परंतु याबरोबर जिलेबी बरोबर तुम्ही लोकांचं आरोग्य देखील जपतात.
येस.
काय सांगाल तुमच्या ग्राहकांना तुमच्या माध्यमातून?
नाही, ग्राहकांना आम्ही सांगणारे कोणीच नाही. ग्राहक त्यांच्या त्यांच्या मनाने येतात. महत्त्वाचा मुद्दा, ग्राहक आणि दुकानदार हे आमचं नातंच नाही. आमचं नातं एक विश्वासाचं आणि परत गिरायकांना, गिराईक आलं की ते आपलं गिराईक नाही देवच आहे असं समजून आम्ही त्यांना माल देतो. याच्यात पण चुका होतात, लोकही सांगतात की बा हे असं होतं आज आमच्याकडे चूक जरी झाली तर लोक कानात येऊन सांगतात आमच्या की हां सर हे असं असं झालं आहे, कोणाला दुसऱ्या माणसाला द्यायला जायला नको असं विश्वासाने कानात येऊन
कानात येऊन सांगा, विश्वासाने कानात येऊन सांगा. मग ग्राहकांचा तितकाच आपुलकीचा आणि घरासारखा संबंध तुमच्याशी आहे आणि त्याच्यामुळे विश्वास दाखवतात ग्राहक आपला.
आपुलकीचा संबंध आहे. हो.
जिलेबी आवडीचा पदार्थ आहेच आपला आणि गुलाबजाम तितकाच आवडीचा आपला बुधा हलवाई नावाने जो प्रसिद्ध आहे, तो फेमस आहे. परंतु या व्यवसाय करत असताना तुम्ही आपल्या कुटुंब व्यवस्थेमध्ये कशा पद्धतीने आपण किती जण भाऊ हा व्यवसाय करता आणि कशा पद्धतीने करता?
नाही, आम्ही तिघंजण भाऊ आहेत.
तर प्रत्येकजण ज्याची त्याची जबाबदारी बघतो, मग काम सोपं होऊन जातं.
काम सुरू. सर्व भाऊ आपण हाच व्यवसाय करता?
हाच व्यवसाय. आता पुढची पिढी आली, त्याच्या ललित आहे, हर्षल आहे, हे पण करतात.
हे पण
याच व्यवसायात आहे.
याच व्यवसाय. नक्कीच आपली जिलेबी तितक्याच प्रसिद्ध आहे आणि जिलेबीच्या म्हणायला गेलं तर ग्राहक पण त्या परदेशापर्यंत आपली जिलेबी घेऊन जाऊन आवडीने खातात.
हर्षल.
अनेक सण होत असतील तसेच कार्यक्रम होत असतील, यामध्ये आपली जिलेबी वारंवार नागरिक असतील तसेच आपले गिराईक असतील यांच्याकडून उल्लेख केला जातो. खास आपण काय काय प्रतिक्रिया येत असतात गिरायकाकडनं जिलेबीच्या बाबत?
नाही नाही, तसं प्रतिक्रिया म्हणण्यासारखं काही हेच नाही. लोक जिलबी म्हटलं की आमचं नाव घेतात.
ते तर आहेच.
ते तर आहेच. ते नाव घेतात तर मग त्या नावाला तेवढं जपायचं, एवढी हातात आमच्या काळजी असते तेवढी आम्ही घेतो.
तीच काळजी तुम्ही घेता.
तीच काळजी.
गिरायक म्हणतं का जिलेबी अशी झाली, जिलेबी गोड झाली, कुरकुरीत झाली, असं काही?
नाही, महत्त्वाचा मुद्दा की तो पॅटर्न इतका पक्का आहे की आम्ही काही चूकच होऊ देत नाही.
चूक होऊनच देत नाही, ते जपलं जातं.
होऊच देत नाही. ते जपलं जातं.
नक्कीच.
नक्की.
आपण आपल्या दिलीपजी आपल्यासोबत होते. बुधा हलवाई या प्रसिद्ध नाशिकमध्ये 1956 पासून ते जिलेबी बनवतात आणि या जिलेबीतून त्यांनी आजपर्यंत आपलं ग्राहकांशी नातं जोडून ठेवलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट आणि सुंदर लागणारी ही जिलेबी आहे. 1956 पासून त्यांनी एकच गोष्ट, उत्तम द्या, चांगलं द्या. त्यांच्या वडिलांची देखील तीच शिकवण आहे आणि त्या वडिलांपासून त्यांनी आज ती शिकवण घेतली, त्यांच्या मुलांना देखील तीच शिकवण देत आहात. नाशिकसह प्रदेशात देखील त्यांच्या जिलेबीचा आस्वाद हा लोकांच्या जिभेला रुचतो आणि लोकांच्या जिभेला आवडतो. म्हणून बुधा हलवायांची जिलेबी ही नाशिकची प्रसिद्ध जिलेबी मानली जाते.